सुरुवातीलाच बातमी आहे Mumbai तून. उज्ज्वल निकम यांच्या प्रचाराच्या वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि Mahayuti चे कार्यकर्ते एकमेकात भिडलेत. यावेळेस मोठा राडा झालाय. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारादरम्यान हा राडा झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारादरम्यान मोठा राडा झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि Mahayuti चे कार्यकर्ते हे एकमेकांमध्ये भिडलेत. यावेळेस हाणामारी सुद्धा झाली आहे. पोलिसांनी त्यानंतर मध्यस्थी केली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारादरम्यान हा राडा झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि Mahayuti चे कार्यकर्ते उज्ज्वल निकम यांच्या प्रचारादरम्यान एकमेकांमध्ये भिडले आणि हा राडा झालाय.
उधर आना भाई, कब से फोन रेडी नहीं है. तुम तुम्हारा ऐसा करेगा तो फिर कैसा होगा? प्रोफाइल उधर, प्रोफाइल प्रोफाइल ऐसा प्रोफाइल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि Mahayuti चे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडलेत. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारादरम्यान हा राडा झालाय.
प्रोफाइल उधर, प्रोफाइल उधर, प्रोफाइल ऐसा. अरे त्याला सांगा की मी काय करू यार, ऐकत नाही तर.